कुठं चालले तू चिन्या? कुठं? देवबाप्पाला? हे देवबाप्पाला. हे बाप्पाला निघाले तू? हां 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 हां. बसा पिपीवर, मागं बसा, मागं मागं बसा, मागं. बघू इकडे फिर. बाप्पाला निघाल ना तू? जाम पकड पप्पाला, जाम पकड पप्पाला.
तू येऊ नको म्हणा.
मी येऊ नको, येऊ मी येऊ नको म्हणतोय पप्पा, नाही येत मी. येऊ बर, बसते, चल बसतो बसतो. पिल्लू हाय कर, हाय कर, हाय. ओय ओय ठीक, ओय ओय हाय कर. देवबाप्पाला आल्या सांग, मी देवबाप्पाला आल्या. हाय चिऊ, मी देवबाप्पाला आल्या. अयो अयो,
चला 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 चला
चला चला चला चला तिकडं अजून देवबाप्पा बघायचे आपल्याला. चला चला चला. अयो अगो बाई, अगो बाई, कसं कसं <laughs> कसं कसं चिनू, कसं कसं? ए तू
बाप्पाला आले म्हणून.
बाप्पाला? अगं माझा ड्रेस बाई, काय ग बाई, ड्रेसला काय होतंय ग बाई? हा सोडा सोडा खाली.
असू दे, असू दे, धरून चल.
बरं चार धर, भरल नाही का? एक पाणी
का आलाय पाणी तू?
का आलाय तू एवढा पाणी? लोळली की, लोळली की ओढणी
असू दे, चला.
ओढणी माग बघ की.
ओढून लोळू दे, चला.
चला पटापटा या की देव बाप्पा का इथं. हा दोन आहे दोन. हा सावकाश चाल, सावकाश चला. शी झालं सगळं.
सोडा सोडा.
सोडा खाली ड्रेस. आलो देवबाप्पापाशी. ओढणी पण सोडा.
चला.
अयो कशा आहे बाप्पा.
सावकाश सावकाश. ड्रेस जरा वरती उचल थोडासा. हा तसं असं उचलायचं बघ, असं असं उचलायचं. हा थोडासा थोडासा पूर्ण उचल थोडासा. हा पूर्ण उचल की दोन्ही हाताना असं, दोन्ही हाताना.
ड्रेस उचलून चाल की बाळा. ड्रेस उचल थोडा.
हा चला तसंच. हा तसं.
सावकाश थांब.
ये
हाय ही बघ देव बाप्पा. या. या. दिसला का?
ये इकडं आता इकडे ये.
दिसलं? यो यो. हा चला. अय्या देव बाप्पा. हा या या चला. या देवबाप्पाकडे या चला. चप्पल काढा, बूट काढा, बूट काढा, बूट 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 काढा.
तिथं येते तिथं येते तिथं येते चल.
देवबाप्पाकडे जाऊ.
कुठं येते तिथं येते चल.
इथं आहे त्या देवबाप्पा. बतलाय बतलाय.
बसला तिथं वरती चल.
झोप आवडते. हो किडा
मुंगळा आहे मुंगळा. जा जा तू बस.
तुझ्या बरोबर ती बाप्पाला आल्या मुंगळ्या.
तू बूट काढताय का? सोड.
देव बाप्पा आहे देव बाप्पा.
हम्म, चला पाय पडा. तिथं आहे बघ.
चला की आता आता.
हम्म, ये.
हा इथं पाय पड, इथं पाय पड.
ये इकडं.
हा बाजूने जा, पाय पड.
या
चला चला चला. पाय पड तिथनं, पाय पड. काय मागितलंस?
या. चल. थांबा.
या खाली.
बूट घालूया, येतो.
ये इकडं, ये इकडं.
ये ये.
पाय पडलीस तू देवबाप्पाच्या?
कुठं आहे, कुठं आहे का?
पड की पाया देवबाप्पाच्या,
बर बर, मला नाही फोन नेला चहा प्यायला मग.
पाय पड देवबाप्पाच्या. पिलू, चिनू, पाय पड देवबाप्पाच्या.
बरं ऐका की ते
पडा पाया पडा, नको. पड पाया, जा जवळ
थांबूया की समोर बोला की तुम्ही. नाही नाही, पण भेटा की आपल्याला घ्यायचं नाही घ्यायचं माझं प्रश्न राहिला.
पड पिल्लू. हा या खाली, चला
भेटा काय नाही बोला दोघं भाऊ.
या. थांबा, पडलीस तू पाया सगळीकडं?
ऐका हो, पडली मग.
हा पिल्लू, बस थांबा, थोडं मंदिर दाखव. शूज घाला, चला. गोल फिर बरं, फिर गोल गोल फिर. बाप्पा इकडं पाय पडून आलो की आपण. कुठं तिकडं? इकडं आहे बाप्पा, इथं. तिकडं जायचं आपण आता पाण्याकडं. काय करतोय? ए तिकडं नाही जायचं. ए चावतो तो. नको मारू, पप्पाला घेऊन चल, पप्पाला.
बूट घाल बूट, मग येणार.
बूट घाल, चल बूट घाल, लागत नाही म्हणजे पायाला. चल की जाऊया तिकडं पाण्याकडं. नको पाण्यात भिजायचं नाही आपल्याला, ही काढ पाण्यात भिजायसाठी. हा पप्पाला घे, चल.
बूट घालणार का नाही? घाला बूट, चला. छान आहेस का नाही तू?
ही काढ. पाण्यात भिजायचं आहे तुला? हा भिजायचं आहे? हा
मी आता शिरवायला गेलो तेव्हा.
चला आवरा आवरा आवरा, चला पटकन.
झाला झाला.
भेटली का तू देवबाप्पाला?
भेटली मला.
थांब, पप्पाच्या हाताला पकड. भुबू आहे तो, भुबू शाना भुबू आहे.
हे बघ.
पुढं बघ, इथं देवबाप्पा आहे, तिकडून चल.
काल इथपर्यंत पाणी आलेलं आहे 2 दिवसाच्या मागे.
हा ना, चल. कशाला ती, कशाला
काय करायचं? काढून काय करायचं? काढून काय?
कशाला?
पाण्याच्या इथे जायचे. हम्म. नको.
पाण्यात नाही जायचं बाळा,
ते माणस बाबा आहे तिथे बघ, ते माणस मारते जास्त.
इथनच बघूया ये.
चला जाऊया घरी.
मला पाण्यात भिजायचंय.
चला घरी जाऊया, वडा खाऊया. चला.
जाऊया आता. <laughs> चला की इथं पाण्यात नाही येऊया, चला चल. ती नको असू देत, भिजू देत, चल. कशाला काढा? होय का?